घ्यावं, पण आले ना आता जो असा हात आहे आपला तो आता असा करावा. आपण सुद्धा द्यायला सुरुवात करावी. आणि एकदा का आपण दोन हाताने त्याला दिलं की तो परमात्मा हजारो हाताने देतो. देणाऱ्याचे हात हजारो, दुबळी माझी झोळी. साईबाबांच्या पूजेला, ध्यानाला, नामाला, जपाला, वारीला एकदा लागलेला माणूस त्याच्या जीवनात काय कमी पडणार आहे महाराज, काय कमी पडणार आहे? शिर्डीला बघितलं असेल ना तुम्ही, अन्नदान कसं आहे? अन्नदान तो हंडा केवढा आहे? हो, पाच मिनिटात जेवणाची वाढ होते. हजारो माणसं बसू द्या जेवायला त्या हॉलमध्ये, पाच मिनिटात वाढ होते. आजही सुद्धा तेच आपल्याला अनुभवायला पाहायला मिळतं ना. कीर्तन संपलं आणि बाहेर इतके हजारो समाज असतो, पण सगळ्यांना पटपट पटपट जेवणाची वाढ होते आणि सगळ्यांचे पटपट पटपट जेवण होते. ती साईबाबांची किमया आहे. केशवराज बाबासाहेब महाराजांचा हा आशीर्वाद आहे आणि त्या भूमीत आपण जन्माला आलो, हे आपलं भाग्य आहे, हे आपलं भाग्य आहे.